तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आज मी फार खुश आहे. कशासाठी तर तुम्हाला सांगते की तुमच्या पॉझिटिव्ह कमेंटमुळे मला फार छान वाटतं. इतकं छान वाटतंय ना मला की तुम्ही इतके जण, सुरुवातीला आपल्याला भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या की मी वजन कमी करायचं आहे किंवा मला फिट व्हायचं आहे वगैरे, पण त्यातल्या खूप कमी लोक कन्सिस्टंट आहेत. कमी असू द्या, काही नाही, सगळ्यांनाच वेळ मिळतो असं नाही व्हिडिओज बघायला किंवा हे माझं असं काही नाही आहे की तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेच पाहिजे, तर तुम्ही तुमचा रुटीन फॉलो करत राहा. पण ज्या बेसिक गोष्टी आहेत ज्या आपल्याला कळालेल्या पाहिजेत त्या आपल्याला कळल्या पाहिजेत. म्हणजे आपण हे करतोय तर ते का करतोय ह्याची पण आपल्याला माहिती असली पाहिजे. म्हणजे दुसरं कुणीतरी म्हणतंय साखर सोडा म्हणून साखर सोडायची नाही, दुसरं कुणीतरी म्हणतंय चाला म्हणून चालायचं नाही. कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, दुसऱ्याच्या सांगण्यापेक्षा आपण आपल्या शरीरावर त्याचे काय पॉझिटिव्ह परिणाम होतात हे जर तुम्हाला कळत असेल, कारण इतक्या छान छान इतक्या चांगल्या चांगल्या कमेंट आल्यात ना, मला खूप म्हणजे ना इतकं छान वाटतंय ना, कुणीतरी वजन पण मोजलेलं आहे, वजन कमी झालेलं आहे. फक्त एवढंच लक्षात घ्या, वजन मोजायचं नाही मी सांगितलेलं तरी तुम्ही मोजलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. <laughs> आता तुम्हाला एक्साइटमेंटमुळे, पण एक्साइटमेंटमुळे खाऊ नका, म्हणजे खा खाऊ नका म्हणजे एक्साइटमेंट म्हणजे माझं वजन कमी झालंय मग आता चला चला एक पिझ्झा खाऊया, एक बर्गर खाऊया, खाऊ नका म्हणजे बाहेरचं काही खाऊ नका जे आपल्याला नाही खाल्लं पाहिजे. तर मी आज त्यामुळे खूप खुश आहे. मला फार आनंद वाटतो की मी जे काय बोलतेय ते तुम्हाला बोललेलं माझं आवडतंय. मला आधी असं वाटायचं कॅमेरासमोर यायला की बाई म्हणजे प्रत्येकाला भीतीच वाटते ना, आधीच माझं वजन जास्त होतं, आता थोडं थोडं कमी व्हायला लागलं आहे. तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही, दिसल आपलं तीस दिवसाचा जेव्हा चॅलेंज पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला कळेलच माझं वजन कमी होतंय नाही होतंय. झालं नाही झालं तरी आपण होप सारायचे नाही आहेत. आपल्याला आपले कपडे लूज व्हायला लागले की समजायचं आपलं वजन कमी झालंय, किंवा आपल्या चेहऱ्यावरचा जो हा स्वेलिंग आहे ते कमी झाली, सुज सुजलेलं जे आहे आपल्याला वाटायला लागलं की बाबा आता मी थोडीशी बारीक दिसायला लागली. बारीक दिसण्या दिसायचं म्हणण्यापेक्षा आता मला बरं वाटतंय, मला थकवा येत नाही, चक्कर येत नाही, मी चालतीये दहा हजार पावले, मी दोन तास चालतीये कंटिन्यू, ह्याचं समाधान जेव्हा तुम्हाला लागेल ना तेव्हा तुम्ही जिंकला. जेव्हा तुम्हाला वाटेल ना मला फार बरं वाटतंय, सायटिकाचा त्रास होत नाहीये किंवा माझं कुठलं काय दुखणं होत नाहीये, माझं अंग कापत नाही. तर अंग कापण्याचं तुम्हाला सांगते, साखर सोडण्याचं कुणीतरी कमेंट केलेली की मी चहा पहिल्यापासूनच वगैरे पित नाही, मग साखर सोडण्यामुळे काय होतं? तर मला तुम्हाला सांगायचं साखर सोडली तर काय होतं. आता साखर काय फक्त वरून साखर जे आपण घेतो ना ते पदार्थ आपण खात नाही आणि बेकरी प्रोडक्ट खात नाही, आपण आपण बाकी सगळं खातोय, बाकी कोल्ड्रिंक वगैरे प्यायचे नाही आहेत, बाहेरचा पिझ्झा वगैरे खायचा नाही, आपलं घरातलंच अन्न खायचं जे असतं ते. आणि नॉर्मली पिझ्झा बर्गरवाल्यांसाठी आपलं चॅनल नाहीच आहे, आपलं घरगुती अन्न खाणाऱ्यांसाठी रेसिपीचा माझा चॅनल आहे म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे की मी घरातले पदार्थ बनवते किंवा घरात पदार्थ मला बनवायला आवडतात, तुम्हाला सुद्धा आवडत असतील. आज लाईटच नाही आहे.
तर मला हे सांगायचे, साखर सोडल्यावर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल येत नाहीत, स्किन तुमची चांगली होते, स्किन चांगली होते, वजन कमी होतं, पोटाची चरबी सुरुवातीला कसं असतं आपलं वजन असं नाही की पूर्ण पहिल्यांदा पोटावर येतं, तर नाही, पोटावर सगळ्यात शेवट म्हणजे तुमचं अंग जरी सगळं बारीक झालं ना तरी पोट पटकन बारीक होत नाही. त्यामुळे पोटाची चरबी जी आहे ती कमी व्हायला साखर मदत करते, म्हणजे साखर नाही खाल्ली तर. आता मला सांगायचं झालं तर पिंपल, तोंड चेहऱ्यावर जे पिंपल येतात ना ते साखरेमुळं येतात. साखर तुम्ही जास्त प्रमाणात गोड खात असाल तर पिंपल येतात. शिवाय अंग म्हणजे माझ्या आईचं लिटरली तुम्हाला सांगते, कुणी जर घरात पाहुणे आले म्हणजे तिचा सक्का भाऊ आला आणि त्याला जरी नाम असा ओढायचा असला ना तरी तिचे असे असे नाही का हात थरथर कापायचे. तर मी तिला काय सांगितलं की तू साखर सोड आई, तू साखर सोड, बाकी तू सगळं खा नाही का, तुझं ॲटोमॅटिक तिचे आता हात थरथरत नाहीत. किंवा आपल्याला सारखं असं वाटतं यार झोपून जावं, ब्लँकेट घ्यावं, झोपून जावं, ते तुम्हाला होत नाही. आळस येत नाही शरीरात, ऊर्जा राहते दिवसभर. आणि ज्यांना झोप लागत नाही त्यांना झोप लागायला सुद्धा खरंच मदत होते. म्हणजे साखर सोडल्यावर एवढे सगळे फा फायदे होतात. आता आज आपला होता सहावा दिवस, म्हणजे आपले पाच दिवस पूर्ण झालेले आहेत, सहावा दिवस होता. ह्या सहा दिवसामध्ये माझा एक चीट डे झाला, कारण माझ्याकडे पाहुणे आले होते. चीट डे म्हणजे चीट डे नाही म्हणता येणार, पण मी भरपूर सारे पदार्थ बनवलेले, पण मी प्रत्येकाची टेस्ट घेतली. असं नाही की खायचं काय मी सोडलेलं आहे, फक्त मी सकाळ संध्याकाळचा चहा जी प्यायचे ना, चहा खारी साई ते सगळं बंद केले, त्याऐवजी मी बदाम खाते, तुम्हाला माहिती आहे. तर आज सहा सहाव्या दिवशी मी काय खाल्लं हे मी शेअर केलेलं आहे. आता सहाव्या दिवशी म्हणजे माझा हे मंगळवारचं रेकॉर्डिंग आहे, तर सहाव्या दिवशी मी उपवासाला काय काय खाल्लंय ते मी तिथं दाखवलेलं आहे. तुम्ही सुद्धा उपवासाला काय काय खाता ते शेअर करा. म्हणजे साखरेचा पदार्थ सोडून म्हणजे बाकीच्या आपल्या फॅमिलीमधल्या लोकांनासुद्धा, आपली Mom's kitchen Joyच्या फॅमिलीमधल्या लोकांनासुद्धा कळेल की उपवासाला काय काय खायचं असतं अजून एक्स्ट्राचं जे मी खाल्लंय त्याच्या व्यतिरिक्त. तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही रेसिपी शेअर करा म्हणताय, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी रेसिपीज टाकण्याचा प्रयत्न करते. आजसुद्धा पनीरची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघा. म्हणजे थोडासा टायमिंग इकडं तिकडं होऊ शकतो. आपला हा व्हिडिओ असतो एक वाजता आणि रेसिपी असते साडेबाराला. लक्षात घ्या, शॉर्ट व्हिडिओ मी साडेबाराला टाकते आणि आपला हा व्हिडिओ मी एक वाजता टाकते. माझ्यासाठी, आपल्या स्वतःसाठी स्वतःचे अकरा मिनिट, म्हणजे मी दहा मिनिटाच्या आतच व्हिडिओ बनवते, तर अकरा मिनिट स्वतःसाठी द्या. तुमचं जर आयुष्य बदलणार असेल आणि तुम्हाला तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल तुम्ही जर मला सांगितले तर मला त्याच्यामुळं माझा इतका कॉन्फिडन्स वाढत चाललाय ना. तुम्ही माझा पहिला मा माय फर्स्ट ब्लॉग बघा आणि आत्ता बघा मी किती कॉन्फिडंट झालेली आहे. मला इतकं छान वाटतंय ना तुमच्या कमेंट ऐकून, एक सुद्धा निगेटिव्ह कमेंट नाही. खूप म्हणजे ना असं आपलंच वाटतंय मला. मी तुम्हाला बघितलेलं नाही आहे, तुम्ही मला बघताय पण मी तुम्हाला बघितलेलं नाही, पण मला असं वाटतंय की माझ्या फॅमिलीमधली माझी मोठी बहीण किंवा छोटी बहीण किंवा दादा माझा असं माझ्याशी बोलतोय, इतकं मला छान वाटतंय. तर मी आता सहाव्या दिवशी मी काय खाल्लंय हा मी प्लॅन बघा सांगितलंय, आपलं घरगुतीच आहे, माझं काय असं एक्स्ट्रावालं भारीतलं नाही, आपलं जे घरगुती खातो तेच आहे. तर ते बघा तुम्ही आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे.
तर आपल्या सहाव्या दिवशी मी नेहमीप्रमाणे सकाळी बदाम आणि गरम पाणी पिलेलं आहे, आपलं गरम पाणी आणि बदाम. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे ड्रॅगन फ्रूट. तुम्हाला माहिती आहे आपल्या घरचे ड्रॅगन फ्रूट आलेले आहेत, ते सुद्धा मी हळूहळू हळूहळू म्हणण्यापेक्षा चावून चावून खाल्लेले आहेत. त्याला काही चावायला एवढं लागत नाही, पण तरी पण चावून चावून खाल्लेत. नंतर मी घेतली होती खिचडी आणि दही. खिचडीला माझ्याकडे बटाटा नव्हता. नंतर पाच वाजता मी घेतला हा शेंगदाण्याचा लाडू. माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता, मला भूक लागलेली, काहीतरी खायला पाहिजे म्हणून लाडू घेतला. तुम्ही दूधसुद्धा पिऊ शकता. आता ही आहे खारुताई माझी मैत्रीण, तिला मी भडंग खायला दिलेला. सकाळी, दुपारी, संध्याकाळी नाश्त्याला, जेवणाला ती माझ्याकडे असते, वरती येते, पण ती मला घाबरते बरं का. तर तिला मी मग नंतर भडंगवर वाटीत भरून दिला, तिची ती खायला लागली. आधी ती घाबरते मी गेल्यावर, त्यामुळे मी लांबूनच रेकॉर्डिंग काढते. मला ओळखते पण ती फक्त घाबरते, पळून जाते लगेच मी गेले की. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये <clears throat> sorry संध्याकाळच्या जेवणामध्ये मी घेतली होती भरपूर सारी मटकीची आमटी कमी तेलाची. आणि कमी तेलाची म्हणण्यापेक्षा झिरो ऑइलच चपाती खायची आपल्याला, फुलके खायचे आहेत. चमच्याभरच शिरा घेतलेला आहे मी, कारण उपवास सोडायचा होता, आणि मसाले भात घेतलेला आहे. चला तर मग बाय बाय. तर तुम्ही बघितलेलं आहे की मी काय काय खाल्लेलं आहे, बरोबर? तर कमेंट करून मला आजच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. काय आहे आपला प्रश्न की तुम्ही म्हटला मी चहा पिला नाही, ठीक आहे. तुम्ही म्हणताय मी एक तास दीड तास चालतीये, ठीक आहे. आता मला ह्याचं उत्तर द्यायचं आहे. चावून चावून खाल्लेल्याचं मला एक दोनच कमेंट आल्यात. तुम्ही चावून चावून खाताय का ह्याची मला कमेंट द्या व्यवस्थित. तुम्ही पातळ जिभेवर म्हणजे त्याचं लिक्विड होईपर्यंत तुम्ही खाताय का ते कमेंट करून सांगायचं आहे. तुम्ही काल खूप सारे कमेंट आलेले की मला ह हलकं वाटतं, खरंच हलकं वाटतं. तुम्ही जेवढं व्यवस्थित खाणार ना तेवढं तुम्हाला हलकं वाटणार. आणि आपल्याला एकवीस दिवसानंतर प्लॅन चेंज करायचा आहे, त्यामुळे तुम्ही मला आठवण करून द्यायची आहे. मी व्हिडिओ टाकते पण मीच विसरते डे किती झाला. मी ऑलरेडी सुरूच असतं माझं रेग्युलरचं रुटीन, पण तरी पण एकविसाव्या दिवशी आपल्याला प्लॅन चेंज करावा लागतो, कारण एकविसा दिवस माणसाला सवय लागते किंवा आपल्या सॉरी शरीराला सवय लागते, माणसाला सवय लागते त्या गोष्टीची. त्यामुळे तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे, तुम्ही चावून चावून खाता का आणि तुम्हाला कोणता त्रास होतोय का? आपण त्रास होण्यासारखं काही सांगितलेलंच नाही आहे. मी काही कोणी डॉक्टर नाही आहे, जे मी अनुभवलं आहे तेच मी तुम्हाला सांगते. अनुभवाचे बोल भरपूर काही बोलून जातात, तुम्हाला माहिती आहे. नक्की कमेंट करून सांगा. तर सॉरी तुम्ही हे करताय का, चावून चावून खाताय का? आणि भरपूर पाणी प्यायचं आहे, चालायचं आहे, घरातलं अन्न चावून चावून व्यवस्थित खायचं आहे, साखर खायची नाही, ह्याच्यापेक्षा दुसरं काय वेगळं नाही. चला तर मग बाय बाय, thank you. मस्त राहा आणि पाणी पित राहा. Bye bye.